क्वालिटी आणि क्वांटिटी नाद करतो का?
नंबर एक आहे. बेकार जिरली.
कसं वाटतं विचारू नका, कसे जिरली हे विचारा तुम्ही.
आहे मस्त वाटलं एकदम बोकूड ताजं ताजं गरम गरम.
तुम्ही जेवण दिलं या फेल.
आमची टीम येत आहे सर्वजण खायला. आमचे नेक्स्ट कैलास गायकवाड आजचे नेक्स्ट होम.
तसं नसतं रे.
आज अभिजित लोमटे यांना बघ कॉल करून ही ह्याला फोन केला तेव्हा काय तास हो
मी किती वाजता फोन केलता? सात वाजता.
नितीनला सातला केला मला फोन.
उठला नव्हता सातला?
चला बली करू जात होता
उठलो तुम्ही मोबाईलवर बसलो होतो.
हो बली करत.
नाश्ता किलोमीटर ऐंशी किलोमीटर इथं का
हा नाही नाही मग आता तुझं ही कुठं आहे मग तुझ्या नेमकं?
बघ उस्मानाबाद पशी भाग्यश्री वीस किलोमीटरचा फरक आहे.
त्याच्यामुळे ते केलं. आता म्हणलं आपलं हे काढायचं.
तुमचे आठ आहेत का हे?
काय झालं?
तुमचे आठ वाजले ती?
शेव आपण लई समुद्र शेव होता
मागाशी चिवून गेलं मी.
हा जमलं.
आठ वाजता ठरलं होतं यायचं.
तुला काय बोलत साडेआठ. हा मग
हो हो.
ए ए आपण काय ठरलं होतं यायचं म्हणून झालोय.
नाही म्हणा पाऊण नऊ वाजेपर्यंत. हो यार गपणार तो यार काय आयला तिथं.
ए बाबा थांब की. कोण आहे?
मला व्हिडिओ करायचा ना आपल्याला जायचं नाही का?
पाहू शकता गोरे गोरे लोक. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कोणाचं काय कोणाचं काय सगळं आपण ह्या व्हिडिओ मध्ये पाहूया. तुमची बाईक, तुमचं सांगा, तुमचं काय म्हणणं आहे?
आधी तिकडले घ्या सगळे. सुरुवात तिकडून करा.
हा बरं, इकडून सुरुवात.
नमस्कार.
हा तुम्ही सांगा
नमस्कार. आज आमचे सर्व टीम भाग्यश्रीला जेवण्यासाठी जात आहात. एक आजची जेवण्यासाठी.
कशासाठी कशासाठी?
त्यानंतर आज आनंदाचा दिवस आहे की खूप दिवसानंतर आज आमचे सर्व टीम, एक आमचे भालेराव आहेत ते तिकडे पूर्व परदेशीला गेलेले आहेत, ते आज आले, त्यांच्यासाठी आज खूप वेळाचा महत्वाचा टाइम भेटलेला आहे.
बेत बोकडाचा.
त्याच्यानंतर आमचे चीफ मॅनेजर म्हणून आपले लाभलेले अभिजित लोमटे, ते तर काय सांगा, त्यांचे I T engineer मध्ये तिथून कनेक्टिव्हिटी गेली तर म्हणतात नेटवरून गेले.
बंद कर दियो.
असं का? असं का?
त्याच्यानंतर त्यानंतर आमचे खरंच भाग्य आहे की आमचं जे कुलदैवत म्हणून मला लाभलेले आमचे कैलास गायकवाड, ते तर आहे ना म्हणतात की सी एस पी ला गेले की अकाउंटिंगला पाचशे रुपयाशिवाय अकाउंट पण करत नाही ते. खरंच आज मनपासून भारी वाटला जायला गावाला, एक एन्जॉय करू. त्याच्यानंतर आमचे nitinkendre म्हणून खरंच एक व्हिडिओ आज चांगला बनवतात, आजचे तरच ते बनवत आहे.
हे मागे पुढे.
बस बस म्हणून बस झाला.
आमचं काही नाही, आमचं दोन शब्द नको.
दोन शब्द, दोन दोन शब्द असेल.
बरं बोलू
अरे काय मला आपण काय स्टॉप कर व्हिडिओ जरा.
नाही नाही बोल बोल
करते जाऊ दे. हा
अशा प्रकारे आज रविवार आहे, तर आम्ही एन्जॉय करण्यासाठी तरी वातावरण द्या पावसाचं खूप छान आहे, आभाळ आलेला आहे, पण पाऊस नाही आहे, पण साथ देत आहे निसर्ग, पण छान वाटते आजच्या निसर्ग वातावरणामध्ये, छान वाटत आहे आम्हाला.
निसर्गरम्य वातावरणामध्ये.
एन्जॉय करण्यासाठी आम्ही निघलेलो आहे.
आमचे मॅनेजर साहेब आहे, दोन शब्द मॅनेजर.
हे बोला अभिनव.
चला रविवार सुट्टीमुळे निघालो बाहेर फिरायला आम्ही.
मी गाडी चढू का आता?
गॉगल गॉगल घेऊन बाईट घे बाबा, काय गॉगल
चला तर मग गॉगल घेऊन बाईट सांगा आता.
मला बारा बसला तो ती बसला पटकन गेले काही वाटलं.
हाय गाईस,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मस्त एक भाकर चुरलेली, मस्त रगडून खातोय.
कशी आहे क्वालिटी आणि क्वांटिटी?
हो काही पीस बघा तुम्ही, मटणाचे प्युअर मटण आहे, काही अडचण नाही याच्यात.
फक्त ढळढळ पाणी आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
धन्यवाद.
आमची जिरली.
आम्ही ह्याच्या अगोदर आलो होतो, त्याच्याने आम्हाला माहित होतं क्वालिटी क्वांटिटी काहीच नाही म्हणून, पण आमच्या मित्रांना सांगितलं तर त्यांना भाग्यश्रीला जेवायला जीव वाटत होतं. आम्ही सांगितलं होतं इथं क्वालिटी क्वांटिटी काही नाही म्हणून.
आणि ते भात कुठे आहे?
हा ते थोड्या वेळ नाही, मग ह्यांना चार चार वाट्या दिल्या आणि डोळडोळ पाण्याचा रसा खायल्यात. आता भात सोडून काय करणार, मी तर काहीच नाही, पीस रसाच खायलोय.
चार बोटात खुश. खुश.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक।
धडक खावट आहे, नंबर एक आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी नाद करतो का?
No, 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 no.
जिरली.
बेकार जिरली.
काय वाटतंय, कसं वाटलं?
नाही, तेवढी काही क्वालिटी नाही.
काय मत आहे
जिरली आमची, वाढच झालं, जिरली.
दादा?
आता डोकं जड पडलंय, झोप यायली, मग झोप वाटायला आता.
हा, तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
एकदम थर्ड क्लास हळदीचं पाणी आणि घरची लाल चटणी टाकून हे
ते शिरूर जेवायला आलो. क्वालिटी आणि क्वांटिटीच्या बाबतीत क्वांटिटी आहे पण क्वालिटी नाही, आणि त्याच्यामध्ये तोंडाला आणि बुडाला आग लागली, एवढंच आमची जिरली.
कसं
भरपूर जिरली वय. कसं वाटतं विचारा का, कशी जिरली हे विचारा तुम्ही आता आम्हाला.
आता खाल्लेलं इथे मी जिरत आहे.
खाल्लेलं ते जिरवा.
मस्त वाटलं एकदम बोकूड, ताजं ताजं गरम गरम. <laughs>
ओ सेठ तुम्ही जेवण दिलं या फेल, ओ सेठ यांनी जेवण दिलं या फेल.